आज निवडणूक आयोग महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्यांनी सगळ्या राजकीय पक्षाला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आम्ही दोन दिवसाच्या पहिले पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांचं जे कारकीर्द आहे ती कारकीर्दच संशयास्पद आहे. विरोधकांचे फोन टेपिंग करणं, एका पक्षाला पक्षाची बाजू घेऊन काम करणं हे रश्मी शुक्लाच्या इतक्या वर्षाच्या कामकाजातून आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल सुद्धा झालेले आहेत, पण राज्य सरकारने त्यांना मदत होईल असं महासंचालक त्या ठिकाणी जबरदस्ती नेमलेला आहे आणि त्यांचं जे कामकाज आहे ते कामकाज आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच्यामुळे आम्ही निवडणुका ह्या पारदर्शक व्हाव्यात त्यासाठी निवडणूक आयोगाला आम्ही दोन दिवसाच्या पहिले पत्र दिलं. आज जी आमची कमिटी केलेली होती निवडणूक आयोगासमोर, ज्यांना आम्ही अधिकार दिले ते मुनाफभाई आहेत, डॉक्टर गजानन आहे, आम्ही या सगळ्यांना तिथं पाठवलेलं होतं. ते पण आपल्याला निवडणूक आयोगाची काय भूमिका आहे ते सांगतील आपल्याला. पण राज्याच्या सरकारला पारदर्शक निवडणुका घ्यायच्या असतील तर ही जी सगळे डिफॉल्ट अधिकारी आहेत या डिफॉल्ट अधिकाऱ्यांना तातडीने त्यांच्या पदावरून काढला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि निवडणूक आयोगाने तातडीनं याच्यामध्ये लक्ष घालावं आणि राज्यामध्ये निवडणुका पारदर्शक कराव्या ही आमची भूमिका आहे.